माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी इंदापूर तहसीलदार यांना दुष्काळ निधी वंचित शेतकऱ्यांना ताबडतोब वाटप करण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले होते. विषयास धरून मौजे निरगुडे येथे दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण करत असल्याबाबतचे निवेदन देखील त्यांनी दिले. त्या अनुषंगाने मा तहसीलदार साहेब यांनी दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी कृषी अधिकारी यांच्या समवेत दुष्काळ निधीपासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांसह बैठक आयोजित केली होती. परंतु त्या बैठकीमध्ये समाधानकारक तोडगा न निघाल्यामुळे दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी उपोषण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तत्पूर्वी दुष्काळ निधीपासून वंचित शेतकऱ्यांना वाटपाचा आदेश द्यावा अशी अपेक्षा त्यांनी केली असून चोवीस तारखेला भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये दुष्काळ निधी केवायसी ज्या शेतकरी केलेले आहेत परंतु पैसे जमा झाले नाहीत असे शेतकरी असणार आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांनी भगवान खारतोडे निरगुडे यांच्याकडे दुष्काळ निधीचे फॉर्म जमा केले आहेत अशा शेतकरी फार्म इंदापूर प्रत्यक्ष हजर राहावे असे सांगण्यात येत आहे. तसेच पी एमचे जे पैसे ज्या शेतकरीपर्यंत येत नाहीत असे शेतकरी तिथे तहसील कचेरीपाशी हक्काचे दुष्काळ निधी व पी एमचे पैसे भेटले पाहिजे यासाठी चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सोमवारी दहा वाजता तहसील कचेरीसमोर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या बैठकीत तोडगा न निघाल्यामुळे मोर्चाचे नियोजन करण्यात आले असल्याचं सांगण्यात येत आहे. यावेळी भगवान खारतोडे, संतोष तावरे, शांताराम सावंत तरंगे, गोविंदगिरी गोसावी, गणपत पानसरे तसेच तालुक्यातील अनेक शेतकरी देखील उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.